फक्त मराठीच नव्हे तर हिंदी भाषिक महिला ज्या आहेत इथे माझ्यासोबत आहेत. या वसाहतीमध्ये सर्वसामान्य वसाहत आहे दत्तनगर. या वसाहतीमध्ये सर्वसामान्य घटकातल्या ज्या महिला आहेत, ज्या कष्ट करतात, काबड कष्ट करतात आणि आपलं घर अ, उपजीविका करत असतात, त्याही महिला इथे आहेत. आपण विचारणार आहोत, ताई काय सांगशील की तुलाही मेसेज आलेला आहे,
हो, मला मॅसेज आला आणि मला त्यांच्यातर्फे तीन हजार रुपयेही आले. आम्ही गृहिणी आहोत, आम्ही कुठे काम करायला काय जात वगैरे नाही आणि त्यांच्यातर्फे आम्हाला जे पैसे भेटले त्यांचा तर आमच्यातर्फे त्यांचा खूप खूप आभार. Thank you.
काय करणार या पैशाचं?
<laughs> साजूक बाया काय करतात, शॉपिंग वगैरे किंवा आता रक्षाबंधन येणार आहे तर त्याच्यात खर्च होतील.
मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत.
हो, पण एक मिनटं. हो, पण एवढं आहे का आता आम्ही त्यांच्या त्यांच्यामुळे ना आम्ही नवऱ्यांवर अवलंबून नाही राहणार. आम्हाला शॉपिंग वगैरे करायची ते आम्ही करू शकतो.
सर्वसामान्य महिला ज्या आहेत त्यांचं म्हणणं आहे की ह्या ज्या लाडक्या योजनेनुसार त्यांना मुख्यमंत्र्यांनी एक दिलासा दिलेला आहे आणि महिला सक्षम झालेल्या आपल्याला इथे दिसत आहेत. आपल्यासोबत शहर प्रमुख राजेश मोरे, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत की या योजनेचा लाभ तुम्ही महिलांना जो करून दिलेला आहे आणि महिलांच्या अंतर्गत कशा प्रकारचं तुम्हाला म्हणजे काय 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 केलं ह्या वेळेस तुम्ही?
तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथजी शिंदे साहेब एकदा शब्द दिला म्हणजे तो शब्द खरा केल्याशिवाय राहत नाही आणि ही भगव्या दगडावरची रेघ असते असे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द असतो. अनेक विरोधकांनी असं सांगितलं होतं की ही जी लाडकी बहीण योजना आहे ही अतिशय फोल ठरणार आहे, पण आज मुख्यमंत्री साहेबांनी दाखवून दिलं की माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व भगिनी, गोरगरीब बहिणी, सर्वच बहिणी, सर्व समाज जातीच्या बहिणी आज त्यांना हर महिन्याला पंधराशे रुपये असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये बँकेत जमा केले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री शब्द खरा ठरला. त्यांना या डोंबिवली शहराच्या वतीने, ग्रामीण तालुक्याच्या वतीने मी त्यांना एवढ्या शुभेच्छा देतो, एवढ्या शुभेच्छा देतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेच होतील आणि सर्व बहिणींचा आशीर्वाद त्यांना लागणार आहे.
नक्कीच बहिणींचा आशीर्वाद जो आहे तो लागणार आहे. बहिणी ज्या आहेत त्या टाळ्या वाजू लागलेल्या आहेत आणि हे जे वातावरण इथं आहे आपण पाहू शकता की तिरंगामय वातावरण जे आहे ते झालेले आहे. भगिनींच्या हातात हे आपण तिरंग्याचे झेंडे बघतोय आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार जे आहेत ते अशा प्रकारे मानलेले आहेत. एकंदरीत महिलांसाठी ही योजना यशस्वी होताना इथं ठरते. व्हिडिओ जर्नलिस्ट जान्हवी मौर्यसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.